नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज फक्त सोनासाठी भाजी बनवायची मला आणि माझा तर नवरात्रीचा उपवास आहे. तर दोडका होता आणि शिमला मिरच्या होत्या दोन.
भाजी बनवायचे.
तर म्हटलं दोडक्याची भाजी बनवा तिला, पण जसा फ्रीज उघडला तसं लगेच सोनाने आवाज दिला, दोडका बनवू नको, कारण तिला दोडका आवडत नाही. आणि म्हटलं चला मग आता ह्या दोन शिमला मिरच्या ना याचीच भाजी बनवूया. तर दोन शिमला मिरची भाजी काही पुरली नसती, मग त्याच्यामध्ये काय केलं, दोन बटाटे ॲड केले अजून आणि मस्त शिमला मिर्च पण उभ्या कापल्या, बटाटा पण उभा कापला, त्यात एक मोठा कांदा घेतला, कांदा पण उभा कापून घेतला मस्त बारीक. आणि त्यानंतर एक टमाटर घेतलं, अद्रक लसूण घेतलं, मस्त भाज्या कापून घेतल्या सगळ्या. आणि त्यानंतर मग तेल टाकलं, तेलामध्ये सरसो आणि जिरा टाकलं. त्यानंतर मग बटाटा टाकला, बटाटा आणि कांदा आहे ना मी सोबतच फ्राय करून घेतला. तर ही आता एकटीच आहे ना, त्यामुळं मग असं काय बनवू, मग आता थोडीशी म्हटलं जास्तच बनवा, म्हणजे ही दुपारी पण खाईल आणि सकाळी पण ब्रेकफास्टला काही बनवलं नाही. मस्त तिला आता ही भाजी बनवली. संध्याकाळी नुसतं वेगळं काहीतरी करता येईल हा विचार केला. किंवा तर हे बटाटा आणि कांदा मस्त फ्राय करायला टाकलेला आहे आता.
कांदा आणि बटाटा आहे ना फ्राय होत आलाय. आता आपण टाकू त्यात अद्रक लसूण आणि टोमॅटो,
तर याला आहे ना थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आहे ना हे अद्रक लसूणची पेस्ट मी करून घेतली होती. आपली छोटीशी किसणी असते ना, त्या किसणीवरतीच अद्रक लसूण असं किसून घेतलं होतं. आणि टोमॅटो पण जास्त बारीक नाही आणि जास्त मोठा पण नाही, मोठाले पण नाही कापले. तर आता टोमॅटो पण चांगलं शिजवून घ्यायचं याच्यामध्ये. टोमॅटो चांगलं म्हणजे असं त्यांना चांगलं परतूनच घ्यायचं. आता आहे ना मी जी उभी कापली होती ना शिमला मिर्च ती पण टाकून घेऊ. शिमला मिर्च तर लगेच शिजते, पण ह्या ज्या पहिल्या ज्या गोष्टी बटाटा कांदा होता त्यांना जरा परतायला म्हणजे फ्राय व्हायला टाईम लागला असता, त्याच्यामुळे ते पहिल्यांदा घेतलं होतं हे करून. शिमला मिर्च तर काय लगेच पटकन शिजून जाते. तर याला पण चांगलं मिक्स करून घेते, तेलामध्ये फ्राय करून घेते चांगलं. आणि ना ह्या भाजीला दुसरं काही वाटण वगैरे काही नाही टाकलेलं, एवढंच आहे.
थोडीशी हळद
तर थोडीशी हळद टाकली आणि आपला जो घरगुती मसाला आहे ना मी सुवर्णाताईंकडून घेतलेला तो मसाला टाकला आहे दीड चम्मच.
आणि आपला घरचा मसाला,
आणि याच्यामध्येच म्हटलं अजून थोडंसं तिला खायला इंटरेस्टिंग वाटेल त्यासाठी मी अजून काय केलं, गरम पाण्यामध्ये ना छोटे छोटे सोयाबीन असतात ना आपले, ते सोयाबीन मी गरम पाण्यात टाकून ठेवलेले आहे.
हे नमक.
आणि आता नमक टाकून याला आपण चांगले एकदा परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया.
तर हे सोयाबीन चांगले भिजले होते आणि आता मी याच्यामध्ये टाकले ते. पलीकडे मला चहा ठेवलेला आहे प्यायला. तर उपवास असल्यामुळं दोन तीन वेळा तर चहा होतोच आहे. आणि तर या मैत्रिणींना चहा प्यायला. आणि भाजीला कलर एवढा भारी आला आहे ना, काय सांगू तुम्हाला, खूप छान कलर आलेला आहे. मस्त बारीक कटिंग करून धनिया पत्ता टाकलेला आहे. याच्यामध्ये धनिया पावडरसुद्धा असते ना, अजून छान वाटलं असतं, पण त्या मसाल्यामध्ये धनिया आहेतच, त्यामुळे काही एवढं काही हे नाही, जरूरत नाही आहे. तर चला आता आहे ना पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनटानंतर चेक करू आता की आपली भाजी कशी शिजली का. तर मी तर चमच्याने ना थोडासा बटाटा आहे ना हे करून बघते की शिजलं आहे का नाही शिजलं आहे. तर बटाटा बघा पूर्ण शिजलेला आहे. तर मस्त सोनाची भाजी आणि सोनासाठी मस्त पुरी बनवलेली आहे, है की नाही.
हां.
बरेच दिवसातून म्हटलं सोनासाठी काहीतरी स्पेशल बनव. तर छान अशी भाजी आणि आता जेव सोना पोटभर.
Thank you.
Bye.